तू सुख करता, तू दुःखहर्ता, तूच करिता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री क्षेत्र थेऊर आतमध्ये प्रवेश केल्यावरचं हे दृश्य आहे. श्री क्षेत्र थेऊर हे पुण्यापासून बावीस किलोमीटरावर आहे. आठ अष्टविनायकांपैकी एक असं हे ठिकाण आहे. बऱ्याच दिवसापासून माझं खूप चाललं होतं थेऊरला जायचं असं, तर आज ती इच्छा पूर्ण होते. ऊन असल्यामुळं पूर्ण रोड पण रिकामा होता, रोडवरती जास्त गर्दी नव्हती. इथं बघा आता आम्ही आले. हा आहे पुणे सोलापूर महामार्ग. इतकं भयंकर ऊन लागत होतं. घरातून बाहेर पडलं की नेमकं काहीतरी खायची इच्छा होते. त्यानंतर इथे आम्ही थेऊर फाटा या ठिकाणी आलोय, जोगेश्वरी मिसळ इथं.
इथली बी.
उन्हामुळे दमायला झालं होतं, त्यामुळं मग म्हणलं चला थोडी पेटपूजा पण होईल आणि थोडी विश्रांती पण. या ठिकाणची मिसळ खूप छान आहे, टेस्टी. तुम्ही पण या भागात कधी आलात तर इथली मिसळ तुम्ही नक्की ट्राय करा. हा व्हिडिओमध्ये जो रोड दिसतोय तो आहे थेऊरकडे जाणारा रोड. ऊन भरपूर असल्यामुळं काहीच गर्दी नव्हती रोडवरती. आद्विक तर खूप दमून गेला होता. असं छान वाटतं ना कधीतरी रोजच्या कामातनं बाहेर आलं की असा फॅमिलीसोबत वेळ घालवायला. फायनली मस्तपैकी टेस्टी अशी आपली मिसळ आलेली आहे. तुम्ही पण या मिसळचा आस्वाद घ्यायला.
या ठिकाणी आम्ही आलो ना, आद्विकला इथलं ताक नेहमी घेऊन देतो आम्ही, त्याला इथलं ताक पण खूप आवडतं. हे ठिकाण ना थेऊर गावापासून जवळ असल्यामुळं शहराच्या बाहेर कसं असतं बघा, सगळं काही ओरिजिनल मिळतं. मस्त अशी पेटपूजा झाल्यानंतर फायनली आम्ही श्री क्षेत्र थेऊर इथे आलो. हे प्रवेशद्वार आहे. दुपारच्या वेळी आल्यामुळे पूर्ण रोड रिकामाच होता, तुम्ही बघू शकताय. आणि ही आता आपण पार्किंगमध्ये एंट्री केली आहे. किती छान वाटतं ना असं सगळं गजबजलेलं वातावरण पाहून. आद्विक आणि त्याचे बाबा पार्किंगला गाडी लावायला गेले, तोपर्यंत मी म्हणलं देवस्थान मंदिर म्हणलं की मग ही प्रसादाची फुलं, प्रसादाची दुकानं, खेळण्यांची दुकानं, हे सगळं आलंच.
एखाद्याला थोडं.
किती छान वाटतं हे सगळं पाहून. रोजच्या रोजच्या त्याच डेली रुटीनमधून असं कधीतरी कुठं गेलं की मन कसं प्रसन्न वाटतं. आणि स्पेशली देवस्थानी तर गेल्यावर खूप पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. मंदिराकडे जातोय आता आपण. हे मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री करतोय. बघा, हे मंदिरात गेल्यावर मी शक्य होईल तितकं दृश्य कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे मोबाईल अलाउड नव्हता. तुम्ही पाहू शकताय वरचं सगळं स्ट्रक्चर लाकडानी डेकोरेट केलेलं आहे. घरून लवकर निघाल्यामुळे आम्हाला म्हणावा तितका जास्त वेळ लागला नाही दर्शनाला. अर्धा ते पाऊण तासात आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. हे बघा, हे आहे मंदिराच्या बाहेरचा सगळा परिसर. त्यानंतर बाहेर आल्यावर प्रसाद वगैरे घेतला आम्ही. ही लहान मुलांची सहल चालली होती. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. खरंच किती गोड असतं लहानपण. या मुलांची सहल बघून मला आमच्या शाळेतली सहल आठवली. आम्हाला पण असंच जवळच्या कुठल्याही ठिकाणी घेऊन जायचे, देवस्थानी किंवा मग गार्डनला वगैरे.
आद्विकला पेरू खायचे होते, त्यामुळं मग पेरू घेतले आम्ही. आणि या सीझनमधला फर्स्ट आंबा आम्ही थेऊरमध्ये पाहिला. अद्विकला आंबा घ्यायची खूप इच्छा होती, पण आणखी सीझन नसल्यामुळं आणि आंबे पण तिथले खराब होते, त्यामुळं मग आम्ही आंबे पण नाहीत घेतले. तिथून मग सगळं झाल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. एवढ्या उन्हाळ्यात पण कुठंतरी हिरवंगार दिसलं की मनाला कसं छान वाटतं. शहरातलं ते ट्रॅफिक, गोंधळ, गाड्या, वाहनांचा आवाज, हवा प्रदूषण, धूळ यापासून काहीतरी वेगळं मनाला भावणारं असं हे दृश्य. अगदी पूर्ण रिकामा रोड होता आणि हे असं हिरवळ वगैरे पाहून खरंच खूप छान वाटत होतं. आणि मग आम्ही एका ठिकाणी आलोय. ते ठिकाण मी जाते वेळीच खरं तर ठरवलं होतं की रिटर्न येताना या ठिकाणी नक्की यायचं म्हणून. छोट्या छोट्या गोष्टीचा माणसाला नेहमी आनंद घेता आला पाहिजे. मला तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून खूप आनंद मिळतो. हे ठिकाण पाहूनच मला खूप आनंद झाला होता. इथे आम्ही रस पिण्यासाठी थांबलोय. भर उन्हाच्या वेळी थंडगार रस पिण्यात जी मजा असते ना, ती काही औरच. मस्त असा थंडगार रस पिल्यानंतर आद्विकचे रिॲक्शन तुम्ही पाहू शकता. रस घेऊन एकंदरीत असा मस्तपैकी दिवस गेल्यानंतर घरी पोहोचली. घरातली कामं काही आपली संपतच नाहीत आणि चुकतही नाहीत. त्यानंतर वाळलेले कपडे आणले, त्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. रोजचं आपलं रुटीन चालू झालेलं. कुठेही गेलं आणि काहीही केलं तरी घरातली कामं आपल्याला चुकत नाहीत. आद्विकची एक झोप झाल्यानंतर त्याला मग दूध बोनविटा प्यायला दिला.
सायंकाळच्या वेळी देवाला दिवा अगरबत्ती लावून शुभम करोती म्हणून नमस्कार केला. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि हा, लवकरच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त रहा.